ज्ञानोबा ते विनोबा, महाराष्ट्राची समृद्ध संत परंपरा. जगात आजही घुमतो ज्ञानोबा तुकोबांचा नारा. समृद्ध जगण्यासाठी जीवनात हवा संत साहित्याला थारा. निरूपण संत विचारांचं संत संघ. संतांच्या गोष्टी.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम. नमस्कार मंडळी. नाथांनी भारुडामधून कामविकाराचा प्रभाव कसा असतो हे सांगितलेलं आहे आणि ह्या कामविकाराने कोणाकोणाला छळलं हे सांगितलेलं आहे. नाथ पुढे असं म्हणतात की थट्टा गेली शंभूपाशी, कलंक लाविला चंद्रासी, भगे पडली इंद्रासी, बरी नव्हे थट्टा, भल्या भल्यासी लाविले लाविते बट्टा. या ठिकाणी तीन पुराणातील अत्यंत प्रसिद्ध अशी उदाहरणं नाथ देतात. आता ही थट्टा कोणाच्या पाठीमागे लागली तर ती प्रत्यक्षामध्ये शंकराच्या पाठीमागे लागली. म्हणजेच कामविकाराने शंकरावरती विजय मिळवला अशा प्रकारे नाथ सांगतायत. हे वाचल्यानंतर आपल्याला आश्चर्यच वाटतं, कारण शंकराचं एक नाव मदनारी असं आहे. मदन म्हणजे कामदेव आणि मदन अरी म्हणजे शत्रू, म्हणजे मदनाचा शत्रू म्हणजे शंकर. शंकर हा अत्यंत विरक्त आहे, तपस्वी आहे, तो स्मशानामध्ये राहतो, सातत्याने तो भगवंताचं चिंतन करत असतो, अत्यंत वैराग्यशील असा तो शंकर आहे. शंकराच्या पाठीमागे कामदेव लागण्याची काय शक्यता आहे, काय शक्ती आहे त्याच्यामध्ये? प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेला तारकासूर नावाचा भयानक राक्षस निर्माण झाला त्यावेळेला त्याला असं वरदान होतं की तुझा अंत कसा होईल, तर तुझा अंत केवळ शिवपुत्रापासूनच होऊ शकेल, शिवपुत्रच तुझा अंत करू शकेल. परंतु इथं बघितलं तर अजूनही शिवाचा विवाहच झालेला नाही आणि शिवाच्या मनामध्ये कामाविषयीची भावनाच निर्माण होत नाही. त्याला कुठल्या स्त्रीचा संग वर्ज्य आहे, तो कुठल्या स्त्रीशी संग करणार नाही, तो सातत्याने ध्यानामध्येच असतो. अशी परिस्थिती. मग करायचं काय म्हणून सगळे देव चिंतेत पडतात आणि ते कामदेवाला असं सांगतात की कामदेवा काही कर, परंतु शंकराचा ध्यान भग्न करून त्याच्या मनामध्ये कामना निर्माण व्हावी अशा पद्धतीने तू काहीतरी कर. कामदेव त्या साठी त्या ठिकाणी जातो आणि त्यावेळेला तो वसंत ऋतूला आपल्याबरोबर घेऊन जातो, आपल्याबरोबर आपल्या रतीला घेऊन जातो, म्हणजे आपल्या पत्नीला घेऊन जातो आणि विविध प्रकारे प्रयत्न करून तो शेवटी शिवाचं ध्यान भंग करतो. शिवाचं ध्यान भंग केल्यानंतर शिव जागृत अवस्थेमध्ये येतात आणि ते विचारतात की माझं ध्यान भंग करणारा हा कोण आहे? त्यावेळेला घाबरत घाबरत कामदेव समोर येतो. त्यावेळेला शिव अत्यंत चिडलेले असतात, त्यांचा तपाचा भंग झालेला असतो. शिव तांडव करायला सुरुवात करतात आणि त्यांच्या तिसऱ्या नेत्रातून अग्निज्वाला प्रगट होतात आणि ह्या मदनाचं भस्म होतं. कामदेवाचं भस्म झालं. कामदेव नाहीसा झाला, सगळीकडे हाहाकार होतो. कारण कामदेव जर नाहीसा झाला तर युगुलांचं मिलन कसं व्हायचं? त्यामुळे कामदेवाची आवश्यकता आहे आणि अशा अवस्थेमध्ये कामदेव तर नाहीसा झाला, भस्म झालं, म्हणून सगळे देव चिंता करायला लागतात. रती विलाप करायला लागते, रती रडायला लागते. सगळे देव शिवाला शरण येतात आणि ते शिवाला म्हणतात की शिवा, तू हे काय केलंस? आणखीन ह्या रतीला तिचा नवरा जो आहे तो परत मिळवून दे. त्याला शिव असं म्हणतात की मी त्याचं भस्म केलेलं आहे, त्यावेळेला त्याला आता पुन्हा अंग प्राप्त एवढ्यात होणार नाही, तो अनंग राहील. अनंग म्हणजे शरीराशिवाय राहील, अंगाशिवाय राहील. परंतु एक गोष्ट आहे, पुढे ज्यावेळेला भगवान विष्णू श्रीकृष्णाचा अवतार घेतील त्यावेळेला श्रीकृष्णाचा विवाह रुक्मिणीबरोबर होईल आणि श्रीकृष्ण आणि रुक्मिणी यांच्या पोटी जो पुत्र निर्माण होईल तो मदन असेल, तो मदनाचा अवतार असेल. म्हणजे प्रद्युम्न हा जो कृष्ण आणखीन रुक्मिणीचा पुत्र म्हणून पुढे निर्माण झाला तो मदनाचा अवतार आहे. याला पुढे शंबरासुराने पळून नेलं, आणखीन मग शंबरासुराकडे असलेल्या रतीने त्याला वाढवलं आणि त्यांचा पुन्हा मिलन झालं. अशा प्रकारे पुढे कथा येते आणि त्या शंबरासुराचा वध हा प्रद्युम्नाने केलेला आहे. परंतु हा जो कामदेव, त्या कामदेवाला शिवाने तर नाहीसं केलेलं होतं. अशा अवस्थेमध्ये या ठिकाणी नाथ तर म्हणतात की ह्या मदनाने म्हणजेच कामदेवाने शिवावर विजय मिळवला, तो कसा काय? तर ज्या वेळेला शिवाचा ने कामदेवाला भस्म केलं त्याला शिवाने एक त्याला आशीर्वाद दिला की तो प्रत्येक व्यक्तीच्या शरीरामध्ये त्याच्या मनामध्ये जाऊन राहू शकतोस आणि त्या पद्धतीने शिवाच्या मनामध्ये सुद्धा त्यामुळे त्याला प्रवेश मिळाला.
घडलं असं की ज्यावेळेला प्रत्यक्षामध्ये सागर मंथनाची क्रिया झाली, म्हणजे देवतांचं सर्व वैभव नष्ट झाल्यानंतर ते वैभव प्राप्त करण्यासाठी काय करावं, तर सागराचं मंथन करावं आणि सागरातली संपत्ती आपण बाहेर काढावी अशा प्रकारचं ठरवलं. त्यासाठी एका सगळ्या केवळ देवांना ते करता येणार नाही, म्हणून त्याने राक्षसांचीही मदत घेतली आणि देव आणि दैत्य या दोघांनी मिळून वासुकी नागाची त्यांनी दोरी केली, आणखीन मेरू पर्वताची रवी केली, आणखीन सागराचं मंथन केलं. आणि सागराचं मंथन केल्यानंतर त्यातून एक एक गोष्ट प्रगट व्हायला लागली. पहिल्यांदाच प्रगट जे झालं ते सागरामधून ते भयानक असलेलं हलाहल विष बाहेर आलं. पहिल्यांदा भयानक विष बाहेर आल्यानंतर सगळे घाबरले, हे काय भयानक गोष्ट निर्माण झालेली आहे आणि ह्या हलाहल विषाचं करायचं काय? हे हलाहल विष प्रत्यक्षामध्ये कोण धारण करू शकेल, कोणी ते आपल्याकडे ठेवायचं? सगळेजण शिवाला शरण गेले. ते म्हणायला लागले, देवादिदेवा महादेवा, तू सगळ्या देवांपेक्षाही श्रेष्ठ देव आहेस. आम्हाला हे हलाहल जीव विष जे आहे ते आवरणार नाही, ना ते दैत्यांना आवरणार ना ते देवांना आवरणार, ते कोणालाच आवरणार नाही, त्याचं काय करायचं? त्यावेळेला शिव असं म्हणायला लागले, तुम्ही काही काळजी करू नका, ते विष मी माझ्या कंठामध्ये धारण करतो. आणि म्हणून शिवाने ते विष जे आहे ते प्राशन केलं. त्या शिवामुळे शिवाचा कंठ जो आहे तो निळा झाला, त्याचं नाव नीलकंठ झालं. अशा पद्धतीने ते विष शिवाकडे राहिलं. सगळ्या देवांचं संरक्षण त्यामुळे झालं, सर्व सृष्टीचं संरक्षण त्यामुळे झालं. या सागर मंथनामध्ये त्यानंतर नवरत्न बाहेर पडली आणि ही नवरत्नामध्ये म्हणजे त्याच्यामध्ये कौस्तुभमणी आहे, त्याच्यामध्ये लक्ष्मी आहे, त्याच्यामध्ये पारिजातक आहे, त्याच्यामध्ये सुरा आहे, त्याच्यामध्ये धन्वंतरी आहे, त्याच्यामध्ये उच्चश्रवा हा घोडा आहे, त्याच्यामध्ये ऐरावत नावाचा हत्ती आहे. आणि अशा प्रकारे हे सगळेजण सगळे बाहेर पडले आणि त्याच्यामध्ये सर्वात शेवटी धन्वंतरी हातामध्ये अमृताचा कलश घेऊन बाहेर आला. आणि ज्यावेळेला अमृताचा कलश तिथं आला, हे अमृत धारण केलं सातत्य देवांना हवंच होतं, कारण राक्षसांपाठी त्यांचे जे गुरु होते ते गुरु सातत्याने त्यांचं संरक्षण करत होते, कारण त्यांना जी विद्या प्राप्त होती त्या विद्येमुळे ते मृत व्यक्तीला जिवंत करू शकत होते. परंतु अशा प्रकारे कुठलीही विद्या देवतांकडे नव्हती, त्यामुळे त्यांना अमृत हवं होतं. परंतु दैत्य ते अमृत घेऊन पळून जातील हे ज्यावेळेला लक्षात आलं त्यावेळेला करायचं काय?
म्हणून ते सगळेजण विष्णूपाशी शरण गेले. मग विष्णूने मोहिनीचं अत्यंत सुंदर रूप घेतलं. मोहिनी म्हणजे सहज त्याने कोणालाही आकर्षण निर्माण करणारे असं ते रूप होतं. कामासक्त तिला बघितल्यानंतर कोणी होईल अशा प्रकारचं ते अत्यंत सुंदर रूप होतं. असं रूपच महाविष्णूने स्वतः ते घेतलं आणि त्या ठिकाणी ते आले. ते आल्यानंतर त्या दोघांच्या भांडणामध्ये ते दोघेजण त्या मोहिनीकडे देव आणखीन दैत्य तिच्याकडे बघून मोहित झालेले होते. त्यामुळे ते म्हणायला लागले की आता हे जे हे अमृत आहे तेच तूच वाट सगळ्यांना. त्या पद्धतीने तो अमृताचा कलश मोहिनीकडे देण्यात आला. मोहिनी राक्षसांकडे बघून हसायची, परंतु देवांच्या उंजळीमध्ये ती थोडं थोडं अमृत टाकत गेली. देवांना अमृत प्राप्त झालं, परंतु राक्षसांना मात्र तिने फसवलं. अशा पद्धतीने ते अमृत देवांच्या वाट्याला आलं आणि देवाने ते अमृत आपल्या ताब्यामध्ये घेतलं. हे झाल्यानंतर ही घटना घडून गेली. ते आणखीन देव त्यामुळे प्रबळ बनले. अशा अवस्थेमध्ये काही दिवस गेले आणि काही दिवस गेल्यानंतर कोणीतरी शिवाला असं सांगितलं की मोहिनी रूपामध्ये विष्णूने काय केलं हा पराक्रम त्यांनी सांगितला. त्यावेळेला शंकराला असं वाटलं की ते विष्णूचं मोहिनी जे रूप आहे ते आपण बघायला पाहिजे. एकदा भगवान विष्णू शंकरांना भेटायला आले असताना कैलासावरती शिवाने अशी विनंती केली की भगवंता, तुझं ते मोहिनी रूप मला बघायला मिळालं नाही, ते मला बघायचं आहे. तर विष्णू म्हणाले की त्याच्यामध्ये काय अवघड आहे, मी सहजतेने ते रूप घेऊ शकेन, परंतु लक्षात ठेव महादेवा, माझं ते रूप जे आहे त्यामुळे कोणामध्ये वरतीही कामदेवाचा प्रभाव होऊ शकतो, कारण लोकांना भुलवण्यासाठीच ते रूप मी धारण केलेलं होतं. तर शिव म्हणाले हरकत नाही, परंतु मला ते रूप बघायचं आहे. पुन्हा भगवान विष्णूंनी मोहिनीचं रूप धारण केलं. अत्यंत तेजस्वी परंतु अत्यंत सुंदर अल्लड अशा प्रकारची ती मोहिनी नृत्य करायला लागली. तिला बघितल्यानंतर शिवही नृत्य करायला लागले आणि शिव नृत्य करून तिला बघतच राहिले. तिच्यापासून त्यांना मोह निर्माण झाला, त्यांच्या मनामध्ये कामविकार निर्माण झाला आणि ती आपल्याला मिळायला पाहिजे असं त्यांना वाटायला लागलं, म्हणून ते मोहिनीच्या पाठीपाठीमागे जायला लागले. अशा वेळेला शिवाचं जे वीर्य आहे ते वीर्य तिथून स्खलन झालं, खाली पडलं. ह्या शिवाच्या वीर्यातून एक पुत्र निर्माण झाला. आता हा जो पुत्र आहे तो कोण, तर तो पुत्र म्हणजे अय्यप्पा.
शिव आणि विष्णू या दोघांचाही तो मुलगा आहे. शिवाचा आणि मोहिनी रूपामध्ये असलेला विष्णूचा तो मुलगा आहे. तो अय्यप्पा हा दक्षिण भारतामध्ये अत्यंत श्रेष्ठ असा देव समजला जातो. अत्यंत पराक्रमी असा देव तो आहे. शबरीमलाई नावाचं जे देवस्थान आहे अत्यंत प्रसिद्ध, केरळमध्ये त्याची अनेक मंदिरं आहेत, त्यातही शबरीमलाईचं मंदिर अत्यंत प्रसिद्ध आहे. त्याचं जे व्रत आहे त्या ठिकाणी अनेक लोक त्याच्या दर्शनासाठी जातात, विशेषतः पुरुष त्या ठिकाणी दर्शनासाठी जातात. हे पुरुष 41 दिवस व्रत करतात, काळे कपडे ते धारण करतात, 41 दिवस ब्रह्मचर्य पाळतात, शाकाहार करतात, आणखीन मग चालत चालत त्या शबरीमलाईला जाऊन अय्यप्पाचं दर्शन घेतात. संक्रांतीला ही गोष्ट घडली, त्याचा जन्म संक्रांतीला झाला म्हणून संक्रांतीला दर्शन घेणं खूप महत्त्वाचं समजलं जातं. अशा प्रकारे हा जो अय्यप्पा आहे त्याचं पूजन भारतामध्येच नव्हे तर परदेशामध्येही अनेक ठिकाणी होतं. असा हा श्रेष्ठ देव कोणाचा पुत्र आहे तर तो शिव आणि विष्णूचा पुत्र आहे. असा हा अय्यप्पा ज्यापासून निर्माण झाला तर तो शिवापासून निर्माण झाला. कारण काय? कारण कामविकारांनी त्याच्या मनावरती प्रभाव गाजवला. शिवालाही त्याने सोडलं नाही तर शिवावरती त्याने विजय प्राप्त केला. हेच नाथांना सांगायचं आहे. शिवावरती जर तो विजय प्राप्त करू शकतो तर तुमची आमची काय कथा, असं नाथांना सुचवायचं आहे. आणि म्हणून नाथ असं सांगतात की बरी नव्हे थट्टा, भल्या भल्यासी लावी ते बट्टा, बरी नव्हे थट्टा. त्यामुळे आपण ह्या कामविकारापासून दूर राहूया. धन्यवाद.